नमस्कार, मी डॉक्टर सतीश पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, गेली चार पाच दिवस झाले, पाच सात दिवस झाले इंदोरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याचा जो कार्यक्रम झाला, विशेष करून त्याची चर्चा सर्व सोशल मीडियावर आहे, माध्यमावर आहे. आणि काल नुकतीच नवी बाती बातमी येऊन अजून धडकली की इंदोरीकर महाराजांनी म्हटलं की मी याच्यावरून आता मुलीचं मोठं लग्न करणार आणि खर्च करणार. ठीक आहे महाराज, तो तुमचा अधिकार आहे, हे लोकशाहीनं दिलेलं स्वातंत्र्य आहे आणि तो तुमचा पैसा कष्टानं कमवलेला आहे, तो कसा खर्च करायचा तो तुमचा पूर्णतः अधिकार आहे. पण एक विशेष गोष्ट मी समाजासमोर आणि आपल्यासमोरही मांडू इच्छितो की जे व्यक्तिमत्व, जी माणसं लोकमान्य असतात ते त्यांचं वैयक्तिक जीवन राहत नाही, तर ते लोकांचं जीवन राहतं आणि म्हणून त्यांच्या चांगुलपणाचाही स्वीकार लोक करतात आणि ते अंगीकारतात आणि त्यांच्या विकृती त्यांच्या हातून झाली तर ती विकृती समाजासमोर विकृती म्हणून जाते. आणि म्हणून ज्यावेळेस असे लोकमान्य लोक असतात त्यांचं जगणं आणि वागणं याच्यामध्ये तारतम्य असलं पाहिजे. जगणं आणि वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये एकपणा असला पाहिजे. जर याच्यामध्ये बदल होत असतील तर तो अपेक्षितच नाही. आणि विशेष करून आपल्याकडून आणि वारकरी संप्रदायाकडून, भक्ती चळवळीकडून, वारकरी संप्रदायाचं आपण वारसा पुढं चालवत आहोत. संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, मुक्ताई अशा अनेक थोर संत मंडळीचा आपण वारसा पुढे घेऊन चालत आहेत. आणि मुक्ताईनं म्हटल्याप्रमाणे की चांगदेव इतकी वर्ष जगले तरी कोरे ते कोरे राहिले. आपण गेली तीस वर्ष प्रबोधनाचं आणि कीर्तनाचं काम करता आणि आपण लोकांना बऱ्याच अनुषंगानं, लग्नाच्या अनुषंगानं अनेक समाजातील विकृतीवर बोट ठेवून लोकांचं प्रबोधन केलं. मात्र आता आपणच आपलं प्रबोधन करून घ्यावं अशी वेळ आलेली वाटते आहे. निश्चित आपल्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये लोकांना, समाजाला बोलण्याचा अधिकारच नाही आणि त्याचं कोणी समर्थन करणारच नाही. पण एक मात्र निश्चित खरं आहे की लोकमान्य पावलेली व्यक्ती ती लोकांचं जीवन असतं, त्याच्या अनुषंगानं त्यांचं जीवन असतं, त्यांच्या चांगल्या आणि वाईट गोष्टीचा परिणाम लोकांवर आणि समाजावर होत असतो. आणि ही अपेक्षा निश्चित वारकरी संप्रदायाकडून लोकांनी केली तर काहीच त्याच्यात चूक नाही आणि आपण वारकरी संप्रदायाचे पाईक आहेत हे आपण निश्चित यामध्ये लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून त्या गोष्टी आपण निश्चित टाळल्याच पाहिजे असं समाजाला वाटतं आणि आम्हालाही वाटतं, मलाही वाटतं. कारण तो तुमचा जरी अधिकार असला तरी लोकमान्य आणि समाजमान्य नेतृत्व म्हणून तुम्ही आज महाराष्ट्रभर परिचित आहात आणि म्हणून तुमच्या सर्व या गोष्टीचा परिणाम समाजावर निश्चित चांगल्या वाईट गोष्टीचा होत असतो. आणि म्हणून वारकरी संप्रदायाची गादी चालवत असताना आपल्याकडून ही अपेक्षाच नाही, कारण आपण बघतो लोकशाहीमध्ये राजकीय लोकांच्या शब्दावर तर विश्वासच राहिला नाही. कारण राजकीय लोक बोलतात एक आणि चालतात एक, त्यांच्या बोलण्यात आणि कृतीमध्ये फारच फरक आहे. आणि म्हणून कार्ल मार्क्सनी म्हटलं होतं की लोकशाही ही मुक्त स्वातंत्र्य समाजाला आणि देशाला कधी परवडणारं नसतं, कारण शेवटी सत्तेचा उपभोग घेत असताना सत्ताधारी त्याच्या सोयीनुसार त्याच्या व्यवस्थेनुसार घेत असतो. आणि तीच परिस्थिती आपल्या बाबतीतही झाली की आपण या भागवत संप्रदायाचा, वारकरी संप्रदायाचा प्रबोधनाचा विचार पुढे ठेवत असताना तो मात्र तुम्ही आपल्या बाजूने आणि आपल्या विचाराच्या अनुषंगाने ठेवला, तो मात्र समाजाच्या समोर निश्चितपणे वेगळ्या पद्धतीने जात आहे. आणि म्हणून आपण बघतो की या सर्व गोष्टी वारकरी संप्रदायामध्ये करत असताना फारच म्हणजे स्तब्ध माणसाला समाजाला करणारे आहेत. आणि आजपर्यंत आपण जे वारकरी संप्रदाय आणि समाजावर प्रबोधन केलं आहे तो निश्चितच चांगला आहे. आपण मध्ये मध्ये व्यथित होऊन म्हणालात की आता मी किर्तन थांबवणार आहेत, पण आपण ते किर्तन थांबवलंच नाही पाहिजे. आपण किर्तन केलंच पाहिजे, प्रबोधन केलंच पाहिजे. मात्र आपण जी अपेक्षा संताकडून करतो, जी अपेक्षा समाजसेवाकडून करतो, तीच अपेक्षा समाजाची आपल्याकडून आहे. कारण वागण्यात आणि बोलण्यात फार फरक नसला पाहिजे, कृती आणि उक्तीमध्ये फार फरक नसला पाहिजे. आणि म्हणून आपण जे केलं याचं समर्थन समाज निश्चित करणार नाहीत, कारण आपण अनेक लोकांसमोर आदर्श उभा केलात की लग्न किती साध्या पद्धतीने करावी, लग्नाच्या खर्चामुळे शेतकऱ्यांची किती आत्महत्या झाल्या आहेत आणि या सर्व गोष्टीचा बराचसा समाजामध्ये प्रभाव पडलेला आहे आणि समाजाने अनेक गोष्टी अशा अंगीकारलेल्या आहेत. आणि लग्नाच्या आपण बघतो की छोट्या छोट्या कार्यक्रमामध्ये लग्न साखरपुड्यामध्ये उरकले जातात. आणि म्हणून आदर्श म्हणून जर आपण असं केलं असतं तर अजून आपलं व्यक्तिमत्व उजळून निघालं असतं, मोठं झालं असतं. आणि म्हणून आताच काल नुकतीच दुसरी बातमी येऊन धडकली की याच्यापेक्षा मोठं करणार आहात तर तो तुमचा अधिकार आहे आणि तो पैसा तुमचा आहे, तुम्हाला कसा खर्च करायचा तो तो तुम्ही निश्चितपणे करू शकता. पण मला एक गोष्ट आठवते भूतकाळातली की आदरणीय रतन टाटाजींनी ज्यावेळेस एका देशातील मोठ्या आर्थिक संपन्न कंपनीच्या मालकाने पाच हजार कोटीचं घर बांधलं, त्या रतन टाटाजींनी काढलेले उद्गार खूपच गौरवास्पद आहेत की आपण किती कोटीचं घर बांधलं यापेक्षा आपण कुठल्या कष्टातून बांधलं हा सर्वसामान्य माणसाच्या कष्टातला तो भाग आहे. आणि म्हणून आपणही आपल्याकडं असलेला जो भाग आहे तो त्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचताच गेला पाहिजे. हे भाग निश्चित या अनुषंगाने आपल्या लक्षात येतो. आपणही मुलांचं एज्युकेशन चालवता, अनेक म्हणजे पशुधन पाळता, हेही गोष्ट गौरवास्पदच आहे, ती आपलं सन्मान करण्यासारखीच आहे. पण याही गोष्टी आपण विचार केला पाहिजे आणि विशेष करून वारकरी संप्रदायाची गादी चालवत असताना विचारच करायला पाहिजे आणि करावाच लागतो. आणि म्हणून राजकीय लोकांच्या बोलण्यावर तर लोकांचा विश्वास राहिला नाही. वारकरी संप्रदायाची गादी चालवणारे लोक म्हणून निश्चित आम्ही आणि अनेक लोक आपलं समर्थन आजपर्यंत करत होतो. मात्र यामध्ये बऱ्याच लोकांमध्ये आता संभ्रम निर्माण होणार आहे आणि म्हणून ही सर्व गोष्टी आपण निश्चितपणे या आपल्या अनुषंगाने, आपल्या विचाराच्या अनुषंगानं चिंतन केलं पाहिजे. तुकाराम महाराजांचा तो अभंग मला सहजपणे आठवतो की तुका म्हणे होय मनाशी संवाद, आपलाशी वाद आपणाशी, आपलाशी वाद आपणाशी. आपणच आपलं चिंतन पण केलं पाहिजे आणि आपण चिंतन करण्याइतके निश्चित मोठे आहात. आपला वैचारिक बेस तेवढा मोठा आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आपण चिंतन करणं गरजेचं आहे. आणि म्हणून एक गोष्ट निश्चितपणे दिस जाणवते की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. आणि म्हणून हा समाज तसाच असतो, ज्या थोर पुरुषांचं वंदन करतो, त्यांच्या मार्गावर चालतो, त्यांचं सर्व हे जीवन आणि त्यांच्या अनेक गोष्टी अंगीकारतो. त्याच पद्धतीनं मोठे समाजातील श्रेष्ठ माणसं, मोठे माणसं या माणसांनी या गोष्टीचा अंगीकार केला पाहिजे, कारण आपल्या चांगल्या आणि वाईट गोष्टीचा समाजावर निश्चित परिणाम होतो. आणि म्हणून किमान या परिस्थितीत वर्तमानात तरी राजकीय लोकांच्या निश्चित बोलण्यावर लोकांचा विश्वास नव्हता, पण वारकरी संप्रदाय, संत परंपरा या सं संतांच्या साहित्यावर, वारकरी संप्रदायावर निश्चित विश्वास होता आणि तो वारसा आपण चालवत होता. याचा निश्चित समाजावर चांगला परिणाम होता. तो कीर्तनाच्या माध्यमातून असेल, प्रबोधनाच्या माध्यमातून असेल. मात्र त्याच्यातून आपण अनेक वेळेस टिंगलटवाळी केली, ती लोकांनी सहन केली, कारण त्याला प्रबोधनाचं अंग होतं. मात्र आपण जर आता आपलं हे जीवन वैयक्तिक जीवन म्हणून जर जगत असाल तर समाजानं आता आपल्याकडे कोणत्या नजरेनं बघायचं, राजकीय लोकांच्या अंगानं बघायचं की शब्द बदलणारे म्हणून बघायचं, की आता समाजासमोर अनेक एक नवा प्रश्न निर्माण झाला असेल की आता राजकीय आणि राजकारणी लोकांचे जे शब्द आहेत ते पारखून घ्यावे लागतील, तपासून घ्यावे लागतील. तीच परिस्थिती आता वारकरी संप्रदायाच्या बाबतीत आणि महाराजांच्या बाबतीत होईल. आणि म्हणून माणसं ओळखावी लागतील, तशीच वारकरी संप्रदायातील महाराजही ओळखावे लागतील. हा समाजासमोरचा मेसेज आपल्याकडं जाताना दिसतो आहे आणि म्हणून आपण हे किर्तन बंदच करू नये, चालू ठेवावं. मात्र कृती आणि उक्ती, चालण्यात आणि बोलण्यामध्ये राजकीय लोकांसारखा फरक पडू देणं देऊ नये, एवढीच विनंती मी करतो आणि थांबतो. धन्यवाद.